म्हणून मी एक उद्योजक म्हणून इथे माझे विचार मांडणार आहे. महाविकास आघाडीची सदस्य म्हणून घटक हे म्हणून मी बोलणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा भाग मी पहिली मी उद्योजिका झाली, नंतर मी महाविकास आघाडीत गेली, त्याच्यामुळे मी आज उद्योजिका म्हणून बोलणार आहे. खरं तर माझा दहा आठ मागील आठ दहा वर्षापासून मी हे सगळं बघते. हे बघत असताना मला असं वाटतं की प्रत्येक वेळी छोट्या मोठ्या निवडणुका येतात, मग ती नगरपालिका असेल, विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, या प्रत्येक निवडणुका आल्यानंतर आपण व्यापारी बांधवांचा मेळावा घेतो, त्यांचा संवाद यात संवाद आपण त्यांच्यासोबत मीटिंग ठेवतो. त्याचं कारण काय? त्याचं कारण जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यापारी बांधव जो आहे तो निर्णायक असतो. ते विचार करून व्यवस्थित काय निर्णय घेतला पाहिजे हे ते ते विचार करून निर्णय घेत असतात. त्यांचा दररोज वेगवेगळ्या लोकांशी संपर्क येत असतो आणि खरं तर व्यापारी हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो स्वतंत्र विचारसरणीचा असतो. त्याला येणाऱ्या ज्या काही अडचणी असतात त्या सगळ्या तो ग्राह्य धरून तो विचार करत असतो की मी कुठलं सरकार निवडलं पाहिजे. त्याच्यामुळे त्याच्याकडे येणारा प्रत्येक माणूस त्याच्याशी चर्चा करत असतो की दादा आता काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, किंवा बाहेरच्या पण अडचणी व्यापाऱ्यांकडे येत असतात. त्याच्यामुळे व्यापारी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक मानला जातो, म्हणूनच आपण ह्या मीटिंग अरेंज करत असतो. खरं तर मी या मीटिंगमध्ये करणदादांना विनम्र सूचना करते की आपण खासदार तर होणारच आहात, यात तीळ मात्र शंका नाही, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोतच, पण आपण काळानुरूप काहीतरी बदल केले पाहिजे असं मला वाटतं. आपण त्याच त्याच पारंपरिक गोष्टी केल्या नाही पाहिजे. जेव्हा आपण आम खासदार व्हाल त्यावेळी आपण काहीतरी बदल करू की आपण एक कार्यशाळा आपण व्यापाऱ्यांची घेतली पाहिजे की जेणेकरून जो पारंपरिक व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर त्यांना त्या कार्यशाळेत व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं तर त्या पारंपरिक व्यवसायामध्ये तो जे काही कमाई करतो त्याच्यापेक्षा नक्कीच तो त्याच्यात ते कशी वृद्धी होईल ह्यासाठीचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. तो राष्ट्रीय लेवलला कसा जाईल, तो आंतरराष्ट्रीय लेवलला कसा जाईल, ह्यासाठी जर मार्गदर्शन झालं तरच मला असं वाटतं की हा मेळावा सफल होईल असं मला वाटतं. त्यामुळे आपण आमदार झाल्यानंतर, खासदार झाल्यानंतर आपण पहिल्या तीन महिन्यामध्ये हा आपण कार्यशाळा घ्यावी हे मला वाटतं, कारण की मी सुद्धा एक बिझनेसमन आहे. मी मागील दहा पंधरा वीस वर्षापासून वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक व्यावसायिकाला काय काय अडचण येते, काय नाही येत, प्रत्येक व्यवसाय बदलला की त्याच्या अडचणी बदलतात. त्यांचं जर का कर्तृत्व असतं, त्यांचा त्यांच्या कर्तृत्वावरच विश्वास नाहीये. जर कर्तृत्व असतं तर ते स्वबळावर निवडणूक लढले असते. ते स्वबळावर याच्यासाठीच लढत नाहीये. त्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, नंतर इंजिन जोडलं, इतके सगळे प्रकार करून का करतायत? कारण की त्यांना आत्मविश्वास नाहीये की आपलं कर्तृत्व चांगलं नाही, त्याच्यामुळे आपण स्वबळावर निवडणूक लढू शकत नाही, म्हणून सगळ्यांना जमा करण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. बांधवांनो, उद्योजक हा समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे. आपण विचारवंत आहात. जगाचं आणि देशाचं मतदारसंघ मतदारसंघाचे खरे आपण वास्तव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. देशाचं वास्तव काय चाललंय, आपल्या मतदारसंघातलं काय चाललंय, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही योग्य आणि सक्षम उमेदवार निवडून कोण आहे हे तुम्ही व्यवस्थित विचार करून आपल्या सगळ्यांना एक परिवर्तन घडवायचं आहे आणि ते परिवर्तन घडण्याची योग्य वेळ ही आज येऊन ठेपलेली आहे. म्हणून आपल्याला परिवर्तन ही काळाची गरज आहे, म्हणून आपल्याला हे परिवर्तन करणं गरजेचं आहे. कैलासवासी सुकडू अण्णा पाटील असतील, के एम बापू असतील, आप्पासाहेब असतील किंवा तात्यासाहेब असतील, यांचा गौरवशाली आणि आदर्श आणि समृद्ध असा वारसा आपल्या या पाचोरा भडगाव मतदारसंघाला लाभलेला आहे. याला पुनश्च आपण जर गतवैभव आणून देण्यासाठीचा जर का आपल्याला आणायचं असेल तर आपल्याला नक्कीच परिवर्तन करणं आवश्यक आहे. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपल्याला हे परिवर्तन करावंच लागेल. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपले उमेदवार अगदी तरुण तडफदार आहेत, तर यांना आपण येण्या येत्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, त्यांची निशाणी आहे मशाल आणि त्यांचा अनुक्रमणिका क्रमांक सुद्धा एक नंबर आहे आणि आपल्या सगळ्यांना त्यांना एक नंबरच ठेवायचा आहे. आणि दुसरा विषय, आपल्याला तात्यासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यांना खासदार व्हायचं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून करणदादांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहूया आणि त्यांना एक नंबरच्या लीडने निवडून आणू. हे दादा, मी तुम्हाला शब्द देते की जळगाव जिल्ह्यातून पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक नंबरला असेल, हे मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगते. आणि आपले जे आता तुमचे जेवढे कस्टमर असतील, नातेवाईक असतील, या सगळ्यांना तुम्ही तुमच्या परीने येत्या दहा बारा दिवसामध्ये आपण सगळ्यांनी प्रयत्न करून दादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
उन्मेष दादांनंतर प्रथमच युवक उमेदवार मिळालेला आहे.
आणि आपल्याला उमेदवार लोकसभेमध्ये बोलणारा पाहिजे, अभ्यासू पाहिजे, अनुभवी पाहिजे, सर्व गुण संपन्न आपला उमेदवार आहे. राजकीय वारसा असलेले कैलासवासी भास्कर आप्पांचं नाव तुम्ही ऐकलेलं आहे. त्यांचा आवाज आणि आमचे वडील कैलासवासी ओंकारप्पा वाघ या लोकांचा जिल्ह्यामध्ये आणि आमच्या महाराष्ट्रात आवाज होता आणि त्यांच्या वारसातले हे लोक आपले उमेदवारी करतायत. एक चांगल्या प्रकारचं काम ते भविष्यात करतील अशा प्रकारची मी अपेक्षा बाळगतो. मित्रो, जी एस टीच्या संदर्भामध्ये सांगितलं आपल्याला व्यापारी आणि शेतकरी हे खरं म्हणजे अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आणि तसं जर बघितलं आपण तर आपल्या गेल्या दहा वर्षामध्ये अर्थव्यवस्थेचा कणा पूर्णपणे मोडलेला आहे. याला कारणीभूत केंद्र सरकारचं म्हणजे मोदी सरकार म्हणणार नाही मी, केंद्र सरकार म्हणेल, कारण मोदी हे सरकार नाही आहे, भारत सरकार म्हणतो आपण, हिंदुस्थान म्हणतो, तर ते मोदी सरकार फक्त हे अंधभक्त म्हणतात मोदी सरकार. आपण भारत सरकार किंवा हिंदुस्थान म्हटलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रातून मोदी आणि अमित शहा यांना जाहीरपणे आपल्या महाराष्ट्रातले जे खासदार कोणी बोलले असतील, प्रत्येक गोष्टीवर चर्चा केली असेल आपल्या खासदारांनी, त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे उन्मेष दादा देखील होते, त्यानंतर इम्तियाज जलील होते, अमोल कोल्हे होते, सुप्रियाताई सुळे होत्या. या लोकांनी अतिशय चांगल्या प्रकार परखडपणे जे काही चर्चा झाल्या असतील अतिशय कणखर अशा प्रकारे मोदी आणि अमित शहांच्या समोर आपले विचार व्यक्त केलेले आहेत. प्रत्येक गोष्टीवर जेव्हा चर्चा झाल्या, बजेट असतील, विविध प्रकारचे ध्येय धोरणं असतील, अतिशय महाराष्ट्रांचे जे नामांकित लोक आहेत त्यामध्ये या लोकांचं नाव आहे. आणि असे जर बोलणारे लोक असतील तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. आणि म्हणूनच सुप्रियाताईंना देखील संसद रत्न पुरस्कार मिळाला, उन्मेष दादांना देखील टॉप टेन मध्ये त्यांचं नाव होतं, परंतु नाविलाज आहे, जे काय असेल ते असेल त्यांची पॉलिसी. परंतु आपल्याला कोणत्या का करणदादांच्या नशिबात खासदारकी असेल म्हणून आपल्याला ते उमेदवार आपल्याला लाभलेले त्यांना आपण समजू. पण आपल्याला निश्चितपणे आम्ही आता गेल्या आठ दिवसापासून फिरतो आहोत, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते नेते एक जिल्ह्याने काम करतायत, खेडोपाडी जाऊन झोपडीपर्यंत भेटून युवक असतील, बेरोजगार असतील, मजूर असतील, शेतकरी असतील, सर्वांची चर्चा करतायत. आणि गेल्या दहा वर्षात काय काय आपलं नुकसान झालेलं आहे, काय काय केलं पाहिजे. मित्र, आपण काय करतो, हवेत असतो, फार राजा आणि करणदादाच्या हवा आहे. आम्हाला बस स्टँडवर पण कोणीतरी आपलाच माणूस सांगतो, कारण तो आपल्याला ओळखतोय, करणदादाचे माणसं आहेत, तो सांगतो आमच्याकडे करणदादाची हवा आहे, हवेवर जाऊ नका. आपला जे बूथ कमिटीचा विषय आहे, बूथ कमिटी प्रत्येक समाजाची, वार्डाची, प्रत्येक समाजाच्या बैठका, आता आपण जशी व्यापारी बैठक बोलवली तशी मला दोन तीन दिवसापूर्वी पाचोऱ्यात देखील समाजांच्या बैठका झाल्या. हे उत्कृष्ट नियोजन आहे.
इकडे गेला मित्रांनो, चाळीस लोक जाऊ का पन्नास लोक जाऊ, जनतेला कुठल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. या नेत्यांनी अशा प्रकारची मोड बांधलेली आहे, असे उमेदवार निवडलेले आहेत की महाराष्ट्रातले चारशे पार म्हणतात, मी म्हणतो महाराष्ट्रात आपण चाळीस पार होऊ, अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि निश्चितपणे आपल्याला महाराष्ट्रात तसेच देशात निश्चितपणे आपलं महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे इंडिया जास्तीत जास्त बहुमताकडे वाटचाल करते आणि आपला देखील उमेदवार त्यामध्ये सहभागी असला पाहिजे, अशा मी आपल्याला सर्वांना करणदादांच्या मशाल चिन्हावर मतदान करून जास्तीत जास्त प्रयत्न करून आपण सर्वांनी निवडून आणावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तेव्हाही बोललो की देशामध्ये दोन हुकुमशाह आहेत, एक मोदी आणि दुसरे अमित शहा. राज्यामध्ये दुसरा हुकुमशाह तयार झाला आहे, तो कोण? देवेंद्र फडणवीस. आणि आपल्या जिल्ह्यात कोण झालाय? एकोणावीसला एटी पाटलाचं तिकीट का कापलं माहित आहे का? कापलं याच्यावर मी जाणार नाही. स्मिताताई वाघ याला तिकीट दिलं गेलं, दिलं होतं की नाही? त्यांचा फॉर्म बीजेपीकडून भरला होता की नाही? एबी फॉर्म त्यांच्याबरोबर जोडला होता की नाही? अचानक काय झालं की स्मिता वाघचं तिकीट कापलं आणि उन्मेष दादा पाटील याचं तिकीट त्या ठिकाणी जाईल. उन्मेष दादा हा तर मला वाटतं महाराष्ट्रात दोन नंबरने निवडून आला होता. सवा संसदेमध्ये अनेक प्रश्न त्यांनी विचारले. तुमच्या केळीच्या विम्याच्या संदर्भात असेल, आपल्याकडे गिरणावर असलेले ते काय बलून बंधाऱ्याच्या संदर्भात असेल, नर्मदाच्या पॅकेजच्या संदर्भात असेल, पण योग्य ती मदत त्याला केंद्राची मिळाली नाही, राज्याची मिळाली नाही. आणि परत मग त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि कोणाला दिलं? कोणाला दिलं? कोण आहे स्मिताताई वाघ? ताई भगिनी म्हणून मी त्यांचा आदर करेन, मी स्त्री आणि त्यांच्यावर कधीच वाईट बोलत नाही, पण मला सांगा, ही हुकुमशाही नाही आहे तर कोणती नीती आहे? आणि म्हणून या सगळ्या हुकुमशहांना संपवण्यासाठी तेरा मे तारीख ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटनेचा अधिकार आहे, जो संविधान आहे, त्या अधिकारातून आपलं बटन तिथे दाबायचं. आणि तो योग आहे त्याचा असा आहे की त्याला एक नंबर मिळाला, खाली बघायचं नाही. आता इतक्या रण इतक्या क्रूर पद्धतीची रणनीती ते आखतात. एक चाळीसगाव म्हणून करण पवार कोणी तयार केला. अभी लोग इतने सीधे हैं क्या, अभी इतने कमजोर है क्या, कधी खाली बघेल का? त्याचा किती नंबर आहे मला माहित नाही, सात आठ असेल. खाली बघायची गरजच नाही. करण पाटील नाव सुद्धा पाहिजे नाही. मशाल मशाल देखील ते बटन दाबा.
ही मशाल जी आहे येणाऱ्या राजकारणाला बदल करणार आहे. आणि मला वाटतं सावंत साहेब महिन्या महिन्यात महिन्या दीड दोन महिन्यापासून तयारी करत होते की कोण उमेदवार दिला पाहिजे, आणि त्यांना कोणीतरी उपमाही दिली, काय दिली, हिरा हिरा तपासत जोरी. आता जोरी जोरीने योग्य उमेदवार दिलेला आहे. मलाही विचारलं त्यांनी, म्हटलं नाही एखादी तर प्रामाणिक राहू द्या शरद पवार, जो सगळेच पळून गेले लबाड गद्दार, एखादी तर राहू द्या प्रामाणिक की जो त्या पक्षात राहील आणि तुमचं काम करेल. अभी तो गली गली में बेचा जाते हैं. अरे एक काम आणतात, शंभर कोटीचं काम आणलं, दहा टक्के कामाला मंजुरी मिळो, त्याच्यावर आर्थिक तरतूद नसो, दहा टक्के अगोदरच घेऊन टाकतात. शंभर कोटी शंभर कोटीमध्ये दहा दहा टक्के म्हणजे किती होतात? दहा कोटी तर मिळतात का नाही? ते काम सुरू झालं का नाही झालं? तो दादा कधी विचार करतो आपण? ही विधानसभेची निवडणूक नाही आहे, पण आता ही परिवर्तन केलं तर मला वाटतं हे सगळे परिवर्तन.
आणि त्या ठिकाणी आपल्याला हसवलं जात होतं, हिनवलं जात होतं, कारण की त्यांना माहिती आहे इथे जनतेला कसं जुमल्यांमध्ये अडकवायचं. सुरुवातीला उमेदवाऱ्या जशा डिक्लेअर झाल्या तसं सांगण्यात आलं पाच लाख मतांनी भारतीय जनता पार्टीची सीट निवडून दिली, अशा वल्गना केल्या. आम्ही सांगितलं ठीक आहे बा, पाच लाख मतांनी तुमचा प्रयत्न असेल तर तुम्ही प्रयत्न करावा, आम्ही पण काय पडायला उभं राहिलेलं नाही, आम्ही आमचा प्रयत्न करू. म्हणजे शिवसेना उबाठा फुकट फपुटा म्हणे आम्हाला, फपुटा. बर, फपुटा तर फपुटा, आम्ही फपुटाच धरला, गावोगावी पिंजायला लागलो, फपुट्यामध्ये पळायला लागलो. एक महिना आमच्या आधी ज्यांचं तिकीट डिक्लेअर झालं एका गावाला देखील शिवले नव्हते, आता फपुट्यात फिरायला लागले. आपलं फपुटा, आपलं उबाठा फपुटा, आपलं पाच लाखचं लीड, पण हे गर्दी एक लाखांनी आणू फॉर्म भरायला, ते दहा हजारांनी सुद्धा जेमतेम भरली. आम्ही गर्दी केली, आमचा काय हातपाय तुटेल पक्ष आहे आमचा, चाळीस सगळे आमचं इकडे तिकडे झाल्यामुळे राष्ट्रवादीची तीच परिस्थिती, त्याच्यामुळे आमचा सगळा अपंग पक्ष आहे. आमचं जेमतेम आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आता आम्ही निवडणूक लढतो. आमच्याकडे काही कोणी नेते नाही. पण आमची गर्दी किती होईल, आम्ही सावंत साहेबांना सांगत होतो, साहेब आपले पण दहा एक हजारपर्यंत होईल, परंतु पंधरा ते वीस हजारांनी लोकांनी गर्दी ज्या दिवशी त्या ठिकाणी आली, आम्ही बघितलं की आम्ही जेवढं नियोजन केलं होतं त्याच्या दुपटीने गाड्या स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी आल्या.
पहिला होत समोरच्यांचा तिथं उडला. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना फॉर्म भरायला त्यांनी बोलवलं. आम्ही त्यांना म्हटलं, बा एवढे पाच लाखांनी निवडून येत आहे तर कशाला एवढ्या मोठ्या माणसाचा वेळ इथं वाया घालताय? त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. आता साहेब पाच लाखाच्या मला वाटतं गप्पा जरा आठ दहा दिवसात बंद झाल्या. कोणी आता हिंमत करत नाही. त्यांनी बघितलं याला पाच लाख सांगितलं का हा तोच लीड कमी करत बसतो. हा फॉर्म मध्ये बोलत नाही की तू पाच लाख मताने कसा येतो का मी पाच लाख, बरं तुझा पाच लाख असेल कसा पाच लाख खाली येतो तेच बघतो. जुमलेबाजी दोन हजार चौदाला आपल्याला सगळ्यांना अनेक जुमले देऊन त्या ठिकाणी आपण परिवर्तन आपल्या देशात घडवला. अतिशय महत्वाचा अण्णासाहेब बोलून गेले. पाचच वर्षाला लोक खरं कंटाळले होते. पुलवामा झाला नसता तर आज चित्र वेगळं बघायला मिळालं. चला पुलवामाच्या नावाने परत आपल्या भावना भडकवल्या गेल्या, परत तेच झालं. आणि आजचे दिन आहे आपण विश्वास ठेवला. कोणाला सांगितलं मी चहावाला आहे, कोणाला सांगितलं मी त्या समाजाचा आहे, व्यापाऱ्याला सांगितलं मी व्यापारी आहे, कोणाला काही सांगितलं, कोणाला काही सांगितलं, कोणाला काही सांगितलं, प्रत्येक वर्गात सांगितलं गेलं की मी चहावाला आहे, चहावाले लटकले, मी रिक्षावाला होतो, रिक्षावाले लटकले, मी व्यापारी पण आहे, व्यापारी बी लटकले, मी अमुक अमुक चार पाच समाज होते साहेब, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे समाज होते. मी अमुक समाजाचा आहे तो समाज बी लटकला. मी ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचं वाक्य आपल्याला आता कळतंय की मैं सिर्फ खाऊंगा आपको कुछ खाने नहीं दूंगा. आपल्याला सांगितलं आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधी लोक आहोत. आज आपले व्यापाऱ्यांचे अनेक मान्यवर या ठिकाणी बसले, जुनी मंडळी, आज आपण तरुण व्यापारी पण काही ठिकाणी इथं आहात. आज ज्येष्ठ मंडळींनी जर आवाज टाकला तर एक शब्दाने आपल्याला ऐकावं लागतं. हे फक्त ज्येष्ठ आहे म्हणून आहेत का? हे कधी जीवनात खोटं बोलले असते, व्यापाऱ्यांची दगाबाजी केली असती तर आपण केलं असतं का? पण एक व्यापारी समाजाचा एक शहराचा अध्यक्ष जर ही काळजी घेऊ शकतो तर एका देशाच्या पंतप्रधानांनी खोटं बोलताना किती विचार केला पाहिजे, त्या पदाची किती गरिमा आहे. आज सांगताय मोदीची गॅरंटी, आमच्या भाऊंनी त्या दिवशी सांगितलं आमच्या बायकोला गॅरंटी देऊ शकलो नाही आपण, देशाला गॅरंटी द्यायला निघालोय मोदीची गॅरंटी.
आणि किती जुमलेबाजी, किती त्या एजन्स्या लावायच्या आणि त्यांचे ते वाक्य घ्यायचे आणि तेच रेटाळत फिरायचे लोकांवर. काहीतरी मनापासून, काहीतरी हृदयापासून खरं तर बोला. आता परवाच काहीतरी आणलं मुसलमानांवर, परत ते बदललं. आता म्हणजे पवार साहेब भूतासारखे फिरताय. अरे ते त्र्याऐंशी वर्षाच्या माणसाविषयी काही बोलायची गरज आहे? ते बिचारे आपला कष्ट घेताय, ते त्यांचे घर तोडून टाकलं, त्यांचं सगळं तोडून टाकलं, ते त्यांचा प्रयत्न करताय. पंतप्रधानांसारखा माणूस सांगतो ते पवार साहेब भूत सारखे फिरताय. कुठे आपली संस्कृती चालली? देशाचा पंतप्रधान संस्कृती ठेवायला तयार नाही. येऊन जाऊन आपले टाळके हिंदू मुसलमानाच्या नावाने भडकवायचे, त्याच्यात पेट्रोल डिझेल वाढवत राहायचं, गॅस वाढवत राहायचा. प्रश्न विचारायला गेले कोणी विचारायला तयार नाही. सातशे शेतकरी मेले तरी सुद्धा दोन दोन वर्ष उपोषण सोडायला यायचं नाही. ही कसली मगरुरी? त्यांना मगरुरी माहिती आहे, त्यांनी आपला अभ्यास केलाय की आपल्याला जुमले फेकले की आपण लगेच ते धावत त्याच्या मागे फिरतो. ही त्याची मगरुरी आहे. जीएसटीच्या बाबतीत व्यापाऱ्यांनी काही बोललं, त्याच्याकडे लगेच जीएसटीची धाड पडेल, लगेच त्याच्याकडे इन्कम टॅक्सची धाड पडेल. अरे लोकांना बोलू द्या, त्याचं त्याचं तुम्ही बोलून समाधान करा. का आज आपल्या गावातला कोणी प्रमुख नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याला सांगितल्याशिवाय काम होतं का? तो काम करतो तसा एखाद्या व्यापाऱ्याला तुम्ही बोलू द्या, एखाद्या व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकू द्या. एक व्यापाऱ्याचं निवेदन यांनी आजपर्यंत स्वीकारलंय का? शेठ मला दहा वर्षात तुम्हाला आठवत असेल तर मला सांगा, कधी व्यापाऱ्यांनी बसून मिटिंग घेतली का की तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे, आम्ही हा निर्णय आणतोय, आम्ही तो निर्णय आणतोय. रातोरात आपल्याला बनवलं गेलं, लोकांनी विश्वास ठेवला, नोटाबंदी करण्यात आली. काय नोटाबंदीचा फायदा तोटा काही कोणी इथं येऊन उभं राहून सांगू शकतो? एखादा लेख नोटाबंदीचा आजपर्यंत आपण कोणी वाचला? मनाला पटेल तसे निर्णय घ्यायचे, मनाला पटेल तशी दडपशाही करायची, मनाला पटेल तशी लोकशाही करायची, मनाला पटेल तशी लोकशाही दाबायची. आणि अनेक मान्यवर, अनेक व्यापारी, सर्वसामान्य नागरिक जो कुठल्याही पक्षाशी संबंधित नाही, अनेक विचारवंत संघटना, अनेक वकील लोक, अनेक डॉक्टर लोक मी या ठिकाणी बघतोय, ज्यांना लोकशाहीची किंमत कळते ते या निवडणुकीत जोमाने पक्षाच्या कार्यकर्त्यापेक्षा जास्त जोमात काम करतात. की हिंदू खतरे. आता इथं जोड्यांनी खालून लोक का नाही वडत काय कळत नाही मला. त्याचे चालायचं निवडणुकीला बोलायला गेलं तर रात्रभर अनेक मुद्दे आहेत. आता पुन्हा जुमले घेऊन येतील, पुन्हा आपल्याला आश्वासनं देतील, पुन्हा अनेक मुद्दे आपल्याकडे घेऊन येतील. आता देशाचे मुद्दे लावले, विदेशाचे मुद्दे लावले, ते विदेश तर आपण काय बघायला जाऊ शकत नाही.
ते विदेश आपण काही बघायला जाऊ शकत नाही, त्याच्यावर पण आता काही विश्वास ठेवायचा नाही. सेठ, आपके गांव में कोई भी गांव का व्यापारी का अध्यक्ष है तो आप उसका सत्कार करते हैं क्या नहीं करते? बहुत बड़ी बात हो गई क्या? तो कोई भी देश का पंतप्रधान कोई भी देश में जाएगा, उसका सत्कार होगा, इसमें कोई बहुत बड़ी बात है क्या? पण ते इथे आपल्याला वेगळ्या पद्धतीने रंगवलेलं जातं, ते वेगळ्या पद्धतीने सांगितलं जातं. घरकुल योजना होत्या काँग्रेसच्या काळात नव्हत्या का? एवढे जर तुम्ही व्यापारी बुद्धीचे आणि लोकांची काळजी घेणारे असताल तर ज्या घरकुल योजनेंना दहा दहा वर्षापासून जेवढं अनुदान मिळतं त्या दहा वर्षात जर सिमेंटचे आणि स्टीलचे रेट काढले तर तेवढ्या अनुदानावर ते घरकुल बांधायला परवडतं का? म्हणजे हे सगळं काय आहे? फक्त जुमला. सहा हजार रुपये शेतकऱ्याला द्यायचे आणि चाळीस हजार रुपये त्याच्या खिशातून काढून घ्यायचे. ही मानसिकता, ही चालाकी आपण सगळ्यांनी ओळखण्याची आज खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये येणारी पिढी अशी सरकार तुम्ही लोकांनी दिली म्हणून आपल्याला माफ करणार नाही. आणि मी पडले, वडाचं झाड जळलं, वडाचं, इतके कपाळात करंटे हे लोक आहेत. अक्षरशः वडाचं झाड त्या गावाचं जळलं. खरंच गावाची घटना आहे, फोन लावून विचारून घ्या, मी खोटं बोलत असेल तर. आणि नाही तर तुमच्या फेसबुकला टाका, करण पवार व्यापारी आघाडी याच्यात खोटं भाषण करून गेला, याला मतदान करू नका तुम्ही टाका. वडाचं झाड जळावं एवढे यांचे पायगुण या देशासाठी तर यांनी मागे नेलाच आहे. या देशात आर्थिक संकट वाढवून ठेवलेली आहेत. व्यापाऱ्यांना चांगलं माहिती आहे आपला देश किती कर्जात होता आणि आज किती कर्जात गेलेला आहे. हे सगळे स्वप्न आहे, जुमलेबाजी आहे. याला मी मायबापा आपल्याला सगळ्यांना, माझ्या सगळ्या व्यापारी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना, तरुण बांधवांना सगळ्यांना विनंती करेल की आता जुमल्यात पडू नका. आणि किती वर्ष संधी आपण यांना दिली? आपल्या मतदारसंघात आपण बघतोय गेली पंचवीस तीस वर्ष यांना संधी आपण देतोय. मध्ये एक अठरा महिन्याचा काळ फक्त भ्रष्टाचारात ते सापडलेले होते, त्याच्यामुळे तो गेलेला होता. यांच्या एकतर्फी आपण पंचवीस तीस वर्ष झाली यांना संधी देतोय. आता एकदा बदल करून बघायचा, एकदा बदल करून बघायचा आहे. वो कहते हैं ना कि वो अलग थोड़ा सा चख के देखना चाहिए, इसमें मजा था कि वो दूसरा चखोगे ही ना तो फिर ये क्या था और ये क्या समझेगा ही नहीं. त्याच्यामुळे यावेळेस एकदा आपल्याला आता परिवर्तन करून दाखवायचंय, बदल घडवून दाखवायचंय, आपला राग व्यक्त करून दाखवायचा आहे की आम्ही परत तर राग व्यक्त करून दाखवायचा आहे. अशी आपल्याला यावेळेस परिवर्तन करून दाखवायचं आहे. एक तरुण आपल्या मित्राला, आपल्या मुलाला, आपल्या भावाला आशीर्वाद द्यायचा आहे. एवढंच मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आज विनंती करेन. तेरा तेरा मे रोजी आपल्याला अधिक संख्येने जोमाने कुठलाही कंटाळा न करता आपल्याला त्या ठिकाणी मतदानाला जायचंय. आमचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सुदैवाने याचा नंबर सुद्धा अनुक्रमांक नंबर एक आलेला आहे. अनुक्रमांक नंबर एक समोरील निश-, निशाणी आमची मशाल आहे. मशाल समोरील बटन दाबून आपण भरघोस मतांनी मला विजयी करावं या मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आहे.